आज काय स्पेशल बनवणार आहेस?
आज आहे स्पेशल बटाटा किंवा आलू मोमो. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया आपण. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. आलू, कांदा, कोथिंबीर, अद्रक पेस्ट, लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या 4-5, हिरव्या मिरच्या 4-5. चला तर आपण आलू उकडू घालूया. आपण आलू उकडू घातले आहेत. चला तर आपण कांदा बारीक करून घेऊ आणि कोथिंबीर बी बारीक कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर लसूण पण बारीक केलेला आहे आणि मिरच्या चिरलेल्या आहेत बारीक. चला तर आपले आलू पण उकडलेले आहेत, आपण ते खाली घेऊन बारीक करून घेऊ, मॅश करून घेऊ. आलू उकडलेले आहेत ते आपण खाली उतरून घेऊ आणि त्याचे साल काढून मॅश करून घेऊ. तर इकडे इकडे आपण आलूचे साल काढून घेऊ, सर्व आलूचे. आपण सर्व आलूचे साल काढलेले आहेत, तर आपण ते मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊ. मॅश करून झालेलं आहे. मॅश करून झालेले आलू. चला तर आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. गॅस ऑन केलेला आहे, कढई गरम झालेलं आहे. आपण एक चमचा तेल टाकणार आहोत. एक चमचा तेल टाकले, त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. त्यानंतर जिरे, त्यानंतर लसूण, त्यानंतर कांदा, कांदा चांगला फ्राय होऊ द्या, लाल होऊ द्या. त्यात आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत.
त्यानंतर हळद, त्यानंतर गरम मसाला, मॅगी मसाला, त्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपण मॅश केलेले आलू टाकणार आहोत. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत बारीक करून. रेडी आहे आपले मोमोजसाठी सारण. तर ते बंद करू आपण, थंड होऊ दे याला. पण वाटीभर मैदा घेतलेला आहे, त्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. त्यात तेल मिक्स करायचं आहे. आणि हा डो मळून घ्यायचा आहे, आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, मैदा छान असा मळून घेतलेला आहे. ते 10 मिनिट आपण झाकून ठेवतो आणि आपण पाणी उकळायला ठेवतो वरती. आपण त्या चाळणीला तेल लावणार आहोत. सगळीकडे तेल लावून झालेलं आहे आणि आपण गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे बघूयात. आणि आपण असंच हे ठेवणार आहोत, त्यावर मोमोज ठेवून झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपलं पाणी उकळत आहे. चला तर 10 मिनिट झालेले आहेत, आपण मोमोज करायला घेऊया. खाली थोडं पीठ मैदा लावा, मैदा टाकून पोळी बनवू.
आपल्याला पोळी बनवायची आहे मोठीशी आकाराची. छान असा गोल झालेला आहे, ते आपण डब्याच्या सहाय्याने काप करू. हे पहा, असे छान झाले आहेत. आपण याच्यात स्टफिंग भरणार आहोत. हे पहा, पहिल्यांदा असं दुमडून घ्या, बघून घ्या बरोबर बसले का मधोमध. हे अशी, त्यानंतर इथून स्टार्ट करा. हे पहा, आपण मोमोज ठेवतो. त्यावर झाकण ठेवतो. चांगलं वाफू द्या चांगलं 10 मिनिट. छान झाले आहे मोमोज. आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
हे पहा, छान झाले आहे मोमोज. रेडी झाले आहे आपले आलू मोमोज आणि रेडी झाले आहे आपले आलू मोमोज आणि पटॅटो मोमोज. चला तर आपण सर्व करूया. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. Bye bye.